पंढरीत स्वर्गीय सुधाकर पंतांच्या स्मारकासाठी नगरसेवक व समाजसेवकांचा एल्गार! शिरसट, अभ्यंकर, पानकर, विरधेंच्या जोरदार प्रतिक्रिया. पंढरपूर प्रतिनिधी. मागील आठवड्याभरापासून पांडुरंग परिवारामध्ये सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्यातच काल सहकार तपस्वी कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचा पाचवा पुण्यस्मरण निमित्ताने वाखरी येथे पांडुरंग परिवारातील सर्व सदस्यांनी आदरांजली वाहण्यासाठी उपस्थिती लावली होती. यावेळी नगरसेवक विक्रम शिरसट, पक्षनेते संग्राम अभ्यंकर, ज्येष्ठ सदस्य कौलवार, समाजसेवक सिद्धिविनायक विरधे, भाजप शहराध्यक्ष लाला पानकर, समाजसेवक भाऊ टमटम यांनी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या आठवणीला उजाळा देत पंढरपूर शहरामध्ये अद्यापही पंतांचे स्मारक नसल्याने खंत व्यक्त करत लवकरच पंढरपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या खादी ग्रामोद्योग महामंडळाच्या जागेत भव्य स्मारक सर्व नगरसेवक मिळून उभारणार असे प्रतिपादन केले. तसेच समाजसेवक विरधे यांनी देखील सहकारातील डॉक्टर म्हणून भीमा सहकारी साखर कारखान्यावर सुद्धा पंतांचे स्मारक व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
शेतकऱ्यांचा पांडुरंग व आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय कैलासवासी सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या पाचव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आपण बघत आहात की मोठ्या प्रमाणात इथे कार्यक्रम संपन्न झालेला आहे. हजारोचा समुदाय या कार्यक्रमानिमित्त लोटला गेला होता. तरी आता येणाऱ्या काळामध्ये पांडुरंग कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा पंढरपूर नगरपालिका आम्ही सर्व नगरसेवकांच्या मार्फत असेल, पंढरपूर शहरामध्ये स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालकांचा पुतळ्याचं नगरपालिकेमध्ये ठराव पण तसा झालेला आहे. पण लवकरात लवकर आम्ही पाठपुरावा करून कसा पंढरपूर शहरामध्ये आदरणीय मोठ्या मालकांचा पुतळा बसवता येईल याच्यासाठी सर्व नगरसेवक प्रयत्न करणार आहोत.
मागील 5 वर्ष होऊन गेले तरी देखील पुतळा होत नाही, स्मारक होत नाही, त्यामुळे कुठेतरी खंत व्यक्त केली जाते कार्यकर्त्यांमधून, काय वाटतं?
100 आता गेल्या 3 आपण बघत आहात 4 वर्षामध्ये प्रशासक नगरपालिकेमध्ये लागू झालेला आहे. तरी आता येणाऱ्या काही दिवसातच पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्या नगरपालिकेच्या माध्यमातून लवकरात लवकर आम्ही या पंढरपूर शहरामध्ये परिचारक गटाची सत्ता 100% येणार आहे आणि सत्ता आल्यानंतर सर्व नगरसेवक मिळून आम्ही मोठ्या मालकांच्या पुतळ्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
पंढरपूर शहरातील खादीग्राम उद्योग येथे पुतळा स्मारक उभारण्याची तयारी सुरू होती, मात्र आज 5 वर्ष उलटून गेले देखील पुतळा नसल्यामुळं पांडुरंग परिवारामध्ये कुठेतरी अस्वस्थता दिसून येते, काय वाटतं?
प्रथमतः आमच्या सर्व पांडुरंग परिवारातर्फे, आमच्या सर्व नगरसेवक, माजी नगरसेवकांतर्फे मी मोठ्या मालकांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. आणि ज्याप्रमाणे आज पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, आज ही जी काही सगळी या ठिकाणी लोकं आलेली आहेत किंवा जे एक कार्यकर्ता आलेला आहे, हा एक मोठ्या मालकांच्या आठवणी उराशी घेऊन आलेला आहे. त्यामुळं कोणत्याही गोष्टीवरती प्रतिक्रिया देण्यापेक्षा जे मोठ्या मालकांचं तत्त्व होतं की सर्वसामान्य नागरिकांची कामं करून त्या ठिकाणी त्यांना एक कारखान्याच्या बाबतीत बघितलं तर स्वतः ICUमध्ये असतानासुद्धा MD साहेबांना निरोप देऊन पोळ्याचा हप्ता त्या ठिकाणी द्यायला लावला. शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित करण्याचं काम या ठिकाणी जे प्रमाणे मोठ्या मालकांनी केले त्याप्रमाणे योग्य वेळी योग्य निर्णय आणि योग्य कार्य या ठिकाणी निश्चित आम्ही मोठ्या मालकांनी घालून दिले, मोठ्या मालकांच्या आदर्शांवरती आम्ही त्या ठिकाणी ते काम कार्य पार पाडू.
नाही, ज्या पद्धतीने आता तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांचा पांडुरंग म्हणून त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे, मग हीच कुठेतरी नव्या पिढीला एक प्रेरणा मिळावी यासाठी लवकरात लवकर स्मारक होणं गरजेचं होतं.
निश्चित, म्हणूनच मी सांगितलं की ज्याप्रमाणे मोठ्या मालकांचं त्यानंतर कोरोना हा आला होता, त्यामुळं काही गोष्टी अर्धवट राहिलेल्या आहेत, त्या योग्य वेळी निश्चित पूर्ण केल्या जातील.
मग लवकर गरज होतं, सत्ता सुद्धा 35 वर्ष झालं तुमच्याकडे, तरी सुद्धा
आणि तरुण पिढीला आदर्श हा प्रत्येकाच्या ज्या अंतःकरणात मोठ्या मालकांबद्दलची, परिचारक कुटुंबियांबद्दलची श्रद्धा आणि प्रेम आहे, त्यातनं आज या ठिकाणी आपण बघितलं तर प्रत्येकांच्या चेहऱ्यावरती तो एक आदर्श, ते एक प्रेम हे या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
म्हणजे येणाऱ्या काळात पंढरपूर शहरामध्ये स्मारक उभा राहणार आहे.
निश्चितपणे उभा राहणार.
तुम्ही देखील एक ज्येष्ठ वर्ग म्हणून पंतांसोबत काम केलेलं आहे, त्यांची विचारसरणा तुम्हाला माहीत आहे, काय वाटतं,
पहिल्यांदा मी व्यापारी बंधूतर्फे किंवा आपल्या समाज किंवा पंढरपूरवासियातर्फे त्यांना आदरांजली वाहतो. आणि मी एवढंच सांगतो की जे मोठ्या मालकाने परंपरा ठेवलेली आहे, आज बघितलं ना तुम्ही, त्यांच्या परंपरेमुळंच विरोधक असो किंवा कोणीही असो सगळेजण एकटवलेले आहेत. असंच कार्य पुढं प्रशांत मालक आणि उमेश मालकांनी, प्रणव मालकांनी पण चालू ठेवलेलं आहे. हीच सेवा परिचारक कुटुंबाकडनं घडो एवढीच त्यांच्या प्रार्थना करतो. थांबतो.
काय सांगू शकाल? पंढरपूर शहरात अजून सुद्धा पंतांचं स्मारक उभारलं नाही,
आम्ही लवकरात लवकर पांडुरंग परिवाराचे सर्व कार्यकर्ते आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली पुतळ्याचा विषय, श्रद्धेय मोठे मालक यांच्या पुतळ्याचा विषय आम्ही लवकरात लवकर मार्गी लावणार आहे.
वारंवार म्हणजे वेळ होतोय, 5-5 वर्ष लागतंय, सत्ता सुद्धा तुमचीच आहे, काय वाटतंय? काय
सत्तेचा नाही, बाकीच्या ज्या ज्या फॉर्मॅलिटीज असतात त्या परवानगी असतात, कायदेशीर पूर्तता जी असते, कायदेशीर सर्व बाबींचा विचार करून लवकरात लवकर हा आदरणीय मोठ्या मालकांच्या पुतळ्याचा विषय आम्ही लवकर मार्गी लावणार आहे, सर्व पांडुरंग परिवारचे ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली.
मुळात पुतळ्याचा विषय त्यावेळेस आमचे ज्येष्ठ नगरसेवक माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे यांनी स्वखर्चाने पुतळा आम्ही बसवू असा त्यावेळेस विषय झालेला होता. फक्त काही शासकीय गोष्टीचा पूर्तता करायसाठी आणि जागा निश्चितीसाठी तो पुतळ्याचा विषय राहिलेला आहे. पुतळ्याला कोणाचाही विरोध नाही, कारण का ज्या थोरल्या मालकांनी 25 वर्ष दिनदुबळे कष्टकरी आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी ज्या शेतकऱ्यांसाठी जे काम केलेलं आहे, तालुक्यात जे काम केलेलं आहे, अशा या ऋषितुल्य नेत्याचा पुतळ्याचा दुसरा कुठलाही विषय नाही, फक्त शासकीय अडचणीमुळेच तो विषय राहिलेला आहे.
आता तुम्ही म्हणाला की जागेचा विषय आहे, मग पंढरपूर शहरात खादीग्राम उद्योग इथे उभारण्याचं चालू होतं, मग कुठंतरी प्रलंबित ठेवलाय तो विषय?
तसं काही नाही आहे, सगळ्यांच्या समावेशकाने एक मिटिंग होईल, पुतळा कुठं घ्यायचा, एक शासकीय लेवल आणि सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्व समावेशक. म्हणजे हा काय फक्त पांडुरंग परिवाराचा विषय नाही, हा सगळ्या पंढरपुरातील जे बाहेरचे सुद्धा लोक आहेत त्यांचासुद्धा थोरल्या मालकाला पुतळ्याला कधीही विरोध नव्हता आणि फक्त जागेचा आणि टेक्निकल बाबीचा फक्त विषय तेवढा फक्त लवकरात लवकर तो संपवून आम्ही पांडुरंग परिवारातील प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांचा पुतळा आणि त्यांनी दिलेली जी तत्त्व आहेत त्यावर आम्ही चालण्याचा प्रयत्न करू.
कारखान्यावर पुतळ्याचं स्मारक लवकर तयार होते पण पंढरपूर शहरात होत नाही, त्यामुळं कुठेतरी युवा पिढीला त्याचं जे काय आदर्श त्यांचा आहे तो कमी पडेल असं वाटत.
असं काय नाही, शेवट कसं असतं, पुतळा हा फक्त एक प्रेरणा असतो, त्यांचे विचार हे पांडुरंग परिवारातील प्रत्येक कार्यकर्त्याच्या हृदयात आहेत. त्यामुळे थोरल्या मालकांनी दिलेली जी शिकवण आहे आणि तुम्ही सांगितलं ते पंढरपुरात जो पुतळा बसवायचा आहे तो सरकारी जागेत बसवायचा विषय. जो कारखाना ज्या कारखान्यासाठी थोरल्या मालकांनी पै न पै गोळा केली, जो भंगारात पडलेला कारखाना होता, ज्यांना सहकारातलं डॉक्टर म्हणलं जातं, असा हा पांडुरंग कारखाना त्यांनी उभा केला. तिथल्या सगळ्या कामगार सभासदांची इच्छा होती की थोरल्या मालकाचा इथं पुतळा उभा करावा, म्हणून त्याची पूर्तता करण्यासाठी येत्या 4-5 दिवसात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत.
शेवटचा प्रश्न, पांडुरंग परिवाराच्या वतीने जर कारखान्यावर ज्या पद्धतीनं आज स्मारक होत आहे त्याच पद्धतीनं त्यांनी भीमा कारखाना सुद्धा बंद पडला होता, ते चांगल्या पद्धतीने चालवला, पुढे आता ते सत्तांतर झालं, मात्र पांडुरंगपूरच्या वतीने काही विनंती वगैरे होणार आहे का तिथं स्मारक उभारावं किंवा पुतळा उभारावा?
नाही, मागच्या इलेक्शनमध्येच मुन्नासाहेब महाडिकांनी सांगितलेलं आहे की सुधाकर पंत परिचारक यांचं योगदान हे कारखान्यासाठी नाकारता येणार नाही. त्यामुळे त्यांनी मागच्या त्यांच्या निवडणुकीच्या इलेक्शनच्या अजेंडामध्येच होतं की सुधाकर पंत परिचारक मोठे मालक यांचा पुतळा आम्ही उभा करू. मी त्यांचा जाहीरनामा काढून बघा, त्यात पुतळ्याचा विषय आहे.
काय वाटतं, एक भाजपचे शहर अध्यक्ष आहात, पूर्णपणे पंतांच्या सहयोगात आहे, जवळपास तुम्ही 13 वर्ष त्यांच्याशी आता जोडले आहात, काय सांगू शकाल?
स्वर्गीय मोठे मालकांच्या आज पाचव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने वाखरी ऑफिस येथे मोठ्या प्रमाणात कीर्तन, कीर्तन भजन कार्यक्रमाचा आयोजित पांडुरंग परिवाराच्या वतीने केला होता आणि त्याच्या अनुषंगाने मोठ्या मालकांच्या स्मारकांचा विषय जर राहिला तर आम्ही नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून स्मारक उभा करण्याचं काम आम्ही पांडुरंग परिवाराच्या वतीने करणार आहोत.
येणाऱ्या काळात स्मारक लवकरच होईल असं मला वाटतं.
लवकरात लवकर स्मारक उभं राहावं मोठ्या मालकांचं ही आमच्या सर्व पांडुरंग परिवाराच्या सर्वांचं एक श्रद्धेचा विषय आहे. त्यामुळं पाठपुरावा करून आम्ही खादीग्राम येथे आम्ही लवकरात लवकर पाठपुरावा करून कशा पद्धतीने प्रशासनाच्या मागं लागून करता येईल या दृष्टिकोनाने आमची वाटचाल सुरू आहे.
स्मरण आपल्या वाखरी इथं ऑफिसचं मालकांच्या पुण्यतिथीनिमित्त सगळ्यांना नम्र अभिवादन करतो. आणि तुम्ही म्हणता पुतळ्याचा विषय, ते पुतळ्याचा विषय आहे ते आता प्रशासन 4 वर्ष झालेलं आहे, त्याच्यामुळं काय तांत्रिक अडचणी असल्यामुळं ते विषय राहिलेला आहे. नगरपालिका लागणार आहे, त्यात आपली सत्ता जर आली की ही मार्गी विषय लावून पुतळ्याचा होणार आहे. 100%
नगरपालिका सत्तांतरानंतर निश्चित पुतळा बसणार.
100% पुतळा बसवण्यात येईल. आता काय अडचणी आहे, प्रशासन असल्यामुळं आपल्याला काय करता येत नाही, प्रशासनाचे काय टेक्निकी अडचणी आहे त्यामुळं राहिलेला आहे विषय.